नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मतदान जनजागृतीबद्दल मुख्यमंत्री सभापती यांनी केले आर्ट ऑफ लिव्हिंगचे कौतुक. नगर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सभापती नामदार राम शिंदे नुकतेच नगरला येऊन गेले. यावेळी त्यांना आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शाखेने मतदान जनजागृतीबाबत केलेल्या कार्याची माहिती प्रा डॉक्टर सुपर्णा देशमुख यांनी दिली. यावेळी त्यांनी केलेल्या कामगिरीचे कौतुक व मनपा निवडणुकीत मतदान जनजागृती करा असे आवाहन केले. विधानसभा निवडणुकीसाठी अहिल्यानगर शहरातील आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शाखेने अत्यंत अभिमानास्पद कामगिरी बजावली होती. तसेच अवघा एक आठवडाभर संपूर्ण अहिल्यानगर शहरातील विविध भागात जाऊन दररोज बाईक रॅली काढून माईकद्वारे, पथनाट्य व संगीताद्वारे जनजागृती सर्व नागरिकांना मतदान करण्यासाठी जागरूक करण्यात आले. मतदाता जागरूक व्हावा यासाठी प्रत्येक भागात विभागात पॅम्पलेट वाटून मतदान करण्यासाठी शपथ घेतली गेली. या दरम्यान जवळपास वीस हजार नागरिकांना मतदान करण्यासाठी शपथ दिली गेली. तसेच आपलं मतदान आपला अधिकार या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून जयश्रीताई फडणवीस उपस्थित होत्या. या कार्यक्रमाद्वारे उपस्थित एक हजार विविध नागरिकांना मतदानाची शपथ दिली गेली. मतदानाचे प्रमाण गेल्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड प्रमाणात वाढलेले बघून महाराष्ट्र शासनाने प्रमाणपत्र देऊन आर्ट ऑफ लिव्हिंग अहिल्यानगर शाखेचा गौरव केला. या उपक्रमास यशस्वी करण्यासाठी प्रा डॉक्टर सुपर्णा देशमुख, जिल्हा शिक्षक समन्वयक श्री राजेंद्र पाचे व Shri Chandrakant Tagad, T O K committee members Shri Pandurang Datir, D D C member तसेच श्री भूषण मालू युथ कोऑर्डिनेटर व प्रशिक्षक श्री नरेंद्र बोठे व इतर अनेक साधकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.